जूनपासून मराठवाड्यात पावसाने कहर केलाय. अनेक मंडळात अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे पूरस्थितीमुळे लाखो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान शासनाने विभागातील 6 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यातील नुकसानीपोटी 1352 कोटी 37 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली. यामुळे सध्या तरी तात्पुरता दिलासा शेतकऱ्यांना मिळाला आहे. मान्सूनपूर्व पावसाने मराठवाड्यातील अनेक भागात तडाखा दिल्याने शेतीपिकांना मोठा फटका बसला होता. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि परभणी जिल्हा प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईसाठी निधीची मागणी जून महिन्यात केली होती. यात 6 जिल्ह्यातील 11,286 बाधित शेतकऱ्यांना 14 कोटी 76 लाखांची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय शासनाने यापूर्वीच घेतला आहे. तर जुलै महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी हिंगोली जिल्ह्यातील 395 बाधित शेतकऱ्यांना 18,28,000 रुपयांची मदत शासनाने 12 सप्टेंबर रोजी मंजूर केली आहे. तर परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी 51 कोटी 64 लाख रुपये मंजूर करण्यात आले. तसेच ऑगस्ट महिन्यात मराठवाड्याला सर्वाधिक फटका बसलाय. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव यासह जिल्ह्यातील पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. एकूण 19,60,793 शेतकरी बाधित झाले असून जवळपास 16 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. बाधित शेतकऱ्यांना 1352 कोटी 37 लाख 55,275 रुपयांची मागणी शासनाकडे करण्यात आली होती. यापैकी यातील 630 कोटी 39 लाख 69 हजार रुपयांचा निधी शासनाने मंजूर केलाय, तर 721 कोटी 97 लाख रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला असल्याची माहिती समोर आली आहे.